नमस्कार मित्रांनो, Advika Cooking Art YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झटपट अशी मिसळपावची रेसिपी बनवतोय. चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये मी कांदा फोडणीला टाकलेला आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया आणि कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा काश्मीरी चिल्ली पावडर. मसाले व्यवस्थित मिक्स करून फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. आता चवीनुसार मीठ आणि मी 2 बटाटे उकडून मॅश करून घेतले होते, तेही मिक्स करून घेऊया. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मटकी उकडून ठेवली होती मी अगोदरच, ती आता ओतून घेऊया याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून एक उकळी काढून घ्यायची. मिसळचा रस्सा आपला तयार झालेला आहे. व्यवस्थित उकळी आलेली आहे त्याला आणि व्यवस्थित तरीसुद्धा आलेली आहे. आता आपण मिसळ बनवून घेऊया. थोडा फरसाण, मिसळची शेव, बारीक चिरला टोमॅटो आणि मिसळचा रस्सा. थोडीशी तरी टाकून घेऊया. कांदा, कोथिंबीर, वरतून थोडी शेव टाकून घेऊया. त्याच्याबरोबर कांदा आणि लिंबू आणि पाव. तयार झाली आपली झटपट misal pav. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.